डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यातही विविध ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात आलं. मुंबईत दादरमधल्या चैत्यभूमी इथं राज्यपाल रमेश बैस यांनी बाबासाहेबांना अभिवादन केलं. राजभवनातही राज्यपालांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. नागपूरमध्ये दीक्षाभूमी इथं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी राज्यमंत्री सुलेखा कुंभारे यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेत बाबासाहेबांना अभिवादन केलं. बाबासाहेबांनी संपूर्ण मानवजातीला दिलेली मानवतेची शिकवण सर्वांसाठी प्रेरणादायी आहे असं गडकरी म्हणाले. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी चैत्यभूमी इथं डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. यावेळी त्यांनी मतदान जागृतीसाठी निवडणूक आयोगानं सुरू केलेल्या स्वाक्षरी मोहिमेच्या फलकावर स्वाक्षरी सुद्धा केली. सर्वांनी मतदान करण्याचा निर्धार करूनच हे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावं असं आवाहन त्यांनी केलं. त्यानंतर मुंबई महापालिकेनं आयोजित केलेल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुर्मिळ छायाचित्रांच्या प्रदर्शनाला त्यांनी भेट दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चैत्यभूमी इथं तसंच ठाण्यातल्या कोर्ट नाका इथल्या डॉ. बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचा अंगीकार करून देश आज प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करत आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दीक्षाभूमी इथं बाबासाहेबांना अभिवादन केल्यानंतर म्हटलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाशेजारील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली इथल्या बुद्ध विहारामध्ये महामानवाला अभिवादन केलं. बाबासाहेबांनी निर्मिलेल्या संविधानावरतीच देश मार्गक्रमण करत असल्याचे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉ. भागवत कराड यांनी छत्रपती संभाजीनगर इथं डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. मंत्री अतुल सावे हे देखील यावेळी उपस्थित होते. खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यामध्ये, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यामध्ये, तर छगन भुजबळ यांनी नाशिक इथं डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही नागपूरच्या दीक्षाभूमी इथं बाबासाहेबांना अभिवादन केलं. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तसंच काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात उपस्थित होते.